बाणेर येथील राधा चौकामध्ये बाणेर, बालेवाडी, सूस, म्हाळुंगे आणि पाषाण येथील वाहतुकीची कोंडीची समस्या, रस्ते खड्डे मुक्त करा, चौका चौकामधनं वॉर्डनची नेमणूक करा अशा असंख्य मागण्यांसाठी भर पावसात या भागामधील नागरिकांच्या समवेत नगरसेवक अमोल बालवडकर यांनी महापालिका प्रशासनाच्या विरोधामध्ये आंदोलन केलंय. यावेळी मुसळधार पाऊस असून देखील शंभरपेक्षा अधिक नागरिक या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. गेल्या दीड दोन वर्षांपासून बाणेर, बालेवाडी, सूस, म्हाळुंगे, पाषाण या भागामधील नागरिकांना वाहतूक कोंडी, रस्त्यांवरील खड्डे, पर्यायी रस्त्यांची रखडलेली कामं यामुळे नागरिकांचे अतोनात हाल होत आहेत. तासनतास नागरिकांना वाहतूक कोंडीमध्ये अडकून पडावं लागतंय. त्यामुळे नागरिकांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य बिघडत आहे. या संदर्भात वारंवार तक्रार करून देखील प्रशासन नागरिकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांच्या वतीनं बाणेर येथील राधा चौकात बैलगाडी आणून हलगी वाजवून प्रशासनाच्या विरोधामध्ये भर पावसात घोषणा देत आंदोलन करण्यात आलंय. यावेळी इथे परिसरामधील अनेक सोसायट्यांचे प्रतिनिधी, महिला, नागरिक हजर होते. त्यांनी आपापल्याला भेडसावणाऱ्या समस्यांचा या ठिकाणी पाढाच वाचून दाखवलाय. आंदोलनाच्या दरम्यान प्रशासनानं आंदोलनाकडे दुर्लक्ष करत निवेदन स्वीकारण्यास सक्षम अधिकारी न पाठवल्यामुळे या ठिकाणी निवेदन जाळून महापालिकेचा निषेध करण्यात आलाय. यावेळी पोलिसांच्या माध्यमामधून मध्यस्थी केल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलंय. अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.